Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी.
उल्हासनगर कॅम्प पाचच्या गाऊन मार्केट परिसरात बुधवारी सायंकाळी दोन चोरट्यांनी टेम्पोमधील पार्सल गाऊन चोरी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यावेळी चोरांना रंगेहात पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलंय. रवी आरकेरे आणि विष्णू इंगळे असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. दोन्ही आरोपी अंबरनाथ येथील रहिवासी असल्याचं बोललं जात आहे. बुधवारी सायंकाळी उल्हासनगर कॅम्प नंबर पाचच्या गाऊन मार्केट परिसरात सुरेश शर्मा यांच्या टेम्पोमध्ये गाऊन नाईटी कापड जयकाली गणपती मंदिरजवळ उभा असताना आरोपी यांनी संगनमत करून टेम्पोमधील गाऊन उचलून जात असताना रंगेहात पकडलं. यावेळी त्यांची विचारपूस केली असल्याचं समजताच चोरीचा माल असल्याचं निदर्शनास आलं. तात्काळ हिललाईन पोलिसांना बोलावून चोरांना पोलिसांच्या ताब्यात दिलंय. आता या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.